प्रथम मी पत्रकार दिनानिमित्त जे आपले खेडमधील सर्व पत्रकार बंधू आहेत यांना मी खेड जे सी आयच्या वतीने या ठिकाणी प्रथम शुभेच्छा देतो. खेड जे सी आय दरवर्षी पत्रकार दिन साजरा करत असते. त्याचप्रमाणे यावर्षी देखील आपण पत्रकार दिनाच्या पूर्वसंध्येला हा या ठिकाणी पत्रकार दिन साजरा प्रथम केलेला आहे. यानंतर आपण खेड जे सी आय आयोजित जे सी फेस्टिवल दोन हजार पंचवीस याची देखील या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजन केलं होतं. या खेड जे सी आय फेस्टिवलचं उद्घाटन सात जानेवारी रोजी एस टी डेपो मैदान येथे आपले गु- महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार माननीय श्री योगेशदादा कदम यांच्या हस्ते होणार आहे. त्या त्याचबरोबर हा फेस्टिवल सहा दिवस चालणार आहे. या फेस्टिवलमध्ये बुधवारी आपण खेड जे सी आयच्या वतीने लाईव्ह ऑर्केस्ट्रा दांडिया नाईट हा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याचनंतर महिलांसाठी गुरुवारी होम मिनिस्टर हा कार्यक्रम होणार आहे. तसंच शुक्रवारी मराठी सिने अभिनेत्री अ, धनश्री काडगावकर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. शनिवारी जे शाळेचे आहेत डी के डी शो असा एक होणार आहे. त्याच्यानंतर रविवारी या ठिकाणी रशियन फायर डान्स देखील अ, चं आयोजन केलेलं आहे. असे ह्या सहा दिवस कार्यक्रम असतील. तसेच या फेस्टिवलच्या माध्यमातून आपण जे समाजातील जे काही गरजू विद्यार्थी तसेच महिला असतील किंवा गरजू होतकरू विद्यार्थी असतील यांच्यासाठी सामाजिक उपक्रम देखील या फेस्टिवलच्या माध्यमातून राबवणार आहोत. पण जो ग एस टी डेपो मैदान आहे त्याच्या बाजूच्या साईडला एक नगरपालिकेचं ग्राउंड आहे. या मैदानात आपण सुसज्ज असं पार्किंगची व्यवस्था केलेली आहे गाड्यांना, जेणेकरून कोणतीही गाडीला त्रास होणार नाही यासाठी आपण पार्किंगची त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. आणि या ट्रॅफिक होऊ नये यासाठी खेली खेड पोलीस स्टेशन यांच्या ट्रॅफिक पोलिसांची देखील आपण मदत घेणार आहोत. तसेच आपली प्रायव्हेट सिक्युरिटी असतील, आमची खेड जे सी आयची सर्व सभासद असतील, हे या ठिकाणी ट्रॅफिक होऊन नागरिकांना त्रास हो त्रास होऊ नये यासाठी प्रत्येकजण प्रयत्नशील असेल. मी सर्व प्रत्येकजण फेस्टिवलला जो आपल्या खेडमधील नागरिक येईल यांना मी आपल्या वाहिनीच्या माध्यमातून एक अ, आवाहन करीन की खेड जे सी आयला खेड जे सी आय ट्रॅफिकसाठी जास्ती ट्रॅफिक रोखण्यासाठी हे खेड जे सी आय जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहेत. मात्र खेड जे सी आय करेल, पोलीस प्रशासन करेल, सिक्युरिटी करेल, त्याहीपेक्षा प्रत्येक नागरिकाने आम्हाला यासाठी सहकार्य करावं असं मी त्यांना या ठिकाणी विनंती करेन.